नमस्कार. परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांची आज तारखेप्रमाणे जयंती. या पवित्र दिवसाचं औचित्य साधून रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या पुस्तकातील काही भागांचं वाचन आजपासून सुरू करीत आहे. आज ऐकूया प्रकरण पहिलं, बालपण आणि शिक्षण यातील बालपण या शीर्षकाच्या भागाचं वाचन. भाग पहिला, बालपण. स्वामींचं जीवनचरित्र वरवर पाहणाराला अलौकिक वाटण्यासारखं नसलं तरी जरा खोल विचार केला तर ते अलौकिकच आहे असं म्हणावं लागेल. जसं बीज तसाच त्याचा विस्तार व्हावयाचा, म्हणून तरुणपणात प्रकट झालेले सर्व गुण सौम्य प्रमाणात लहानपणापासूनच प्रकट होत राहिले होते. घरोघरी आपला मुलगा म्हणजे जणू गोपाळ कृष्णच असं वाटत असतं. मग तो नेभळा बापडा कसा का असेना, परंतु जे मूल दिव्य गुणांचं माहेरघर असतं त्याच्या बाललीलांचं कौतुक करताना माता पितरच काय, परंतु कोणीही सहृदय व्यक्ती मंत्रमुग्ध होत असतात. स्वामींच्या बाबतीत असंच होत असे. स्वामींचं नाव रामचंद्र ठेवण्यात आलं, परंतु त्यांना सर्व मंडळी आप्पा या लाडक्या नावानंच संबोधित असत. आपणही तूर्त स्वामी या नावाऐवजी आप्पा या नावानंच संबोधू. आप्पा अगदी लहानपणापासूनच आपल्या रूपगुणांनी सर्वांच्या चित्तवृत्ती हरण करीत असे. घरातील वडील मंडळी म्हणजे आप्पांचे आजोबा, काका काकू आणि आई वडील. इतक्यांचं कृपाछत्र आणि प्रेमळ कौतुक यांच्या जोडीनंच मोठी तीन भावंड देखील आप्पांच्या गोड लीलांचं कौतुक करून त्याच्या आनंदानं आनंदित होत होती. आप्पाला आणि त्याच्या सर्वच भावंडांना मातृसुख तर भरपूर मिळालंच, पण त्याहीपेक्षा अधिकांश सुख त्यांना चुलतीचं लाभलं. कारण तिला मूलबाळ नव्हतं आणि त्यामुळं तिचं वात्सल्य प्रेम याच मुलांच्या वाट्याला आलं होतं. आईचा स्वभाव करारी, शिस्तप्रिय आणि त्यामुळं थोडा तापट होता. आई रागावली म्हणजे ममतेनं जवळ घेऊन त्यांना कुरवाळणारी चुलती हा त्यांना फार मोठा आधार वाटत असे. वृद्ध आजोबा हेही मुलांना गोंजारून त्यांना स्तोत्रपाठ, गीतेतील काही अध्याय शिकवीत असत.
त्यांची जिज्ञासा वाढून बौद्धिक प्रगती व्हावी याकडेही त्यांचं सदैव लक्ष असे. घरातील उत्तम बाळबोध वळण हे त्यांना बाळकडूच होतं. याशिवाय त्यांच्या घरी येणारे विद्वान पाहुणे आणि त्यांच्याशी होणाऱ्या गप्पा गोष्टी यातून मुलांना चांगले विषय माहीत होत असत. अशा प्रकारे लालन पालन आणि सुशिक्षण यांचा सर्वोत्तम लाभ मुलांना बाळपणात मिळत होता. परशुराम पंतांच्या पहिल्या नातीचं म्हणजे द्वारकाचं लग्न आणि गणपती आणि महादेव या दोन नातवांच्या मुंजी त्यांच्या डोळ्यादेखत झाल्या आणि आप्पा सुमारे 5-6 वर्षांचा असता ते 1909मध्ये परलोकवासी झाले. यावेळी आप्पा जवळच असलेल्या मराठी शाळेत पहिली इयत्ता शिकत होता. शाळेतील अभ्यास शाळेतच पूर्ण होत असे, कारण याची बुद्धी फारच तल्लख होती. घरी लिहून नेण्याचा अभ्यास असेल तर तेवढा केला की याचं काम भागत असे. मग राहिला वेळ बहुतेक खेळण्याकरता मोकळा. मात्र घरच्या वडील मंडळींनी सांगितलेल्या कामात कधीच कुचराई होत नसे. आप्पांचा आतेभाऊ राजारामदादा पटवर्धन हा लहानपणापासून इथंच राहत असे. तो आणि मोठी बहीण द्वारका हे दोघे त्यापेक्षा वयानं बरीच मोठे होते. म्हणून त्यांचे खेळगडी म्हणजे भाऊ महादेव आणि शेजारची मुलं हेच होते. थोरला भाऊ गणपती हा एकमार्गी आणि अगदी शांत स्वभावाचा. तो कधी खेळात भाग घ्यायचा नाही, अभ्यासात मात्र पहिला नंबर असायचा. आप्पांचे खेळगडी पुष्कळ असले तरी खेळाचं नेतृत्व सगळं आप्पांकडंच असायचं. लंगडी, हुतुतू, आट्यापाट्या, विटीदांडू हे खेळ आलटून पालटून चालायचेच, परंतु फुगड्या घालणे, कोलांट्या मारणे वगैरे विविध प्रकारचे खेळ चालायचे. खेळातील शिस्तपालनावर आप्पाचा कटाक्ष असे आणि त्याप्रमाणे इतर मुलांना वागावं लागे, कारण कोणी गैरशिस्त वागला तर त्याला सर्वानुमते काहीतरी शिक्षा व्हायचीच. जवळच नदी असल्यामुळे पोहण्याचा सराव आप्पाला लहान वयातच झाला होता. याशिवाय झाडावर चढणं, उड्या मारणं, धावणं, पळणं वगैरे चपळपणाच्या सर्व कला त्यानं आत्मसात केल्या होत्या. आप्पाला आईकडून आणि इतर वडील मंडळींकडून नैतिक आणि धार्मिक वळणही फार उत्तम मिळालं होतं. वडील हे अत्यंत सालस स्वभावाचे, सरळ, एकमार्गी आणि एकांतप्रिय होते.
ठराविक कामं नित्य सरावामुळं सहजच होत असल्यामुळं त्याकरता मानसिक ताण त्यांना पडत नसे. त्यामुळे काम करतानाही मोकळ्या मनानं विष्णू सहस्त्रनामाचे पाठ होतील तेवढे चालू असायचे. आई-वडिलांच्या आचरणाचा ठसा मुलांच्या मनावर उमटल्याशिवाय राहत नाही. ज्या गोष्टी शिकवून वा सांगून साधत नाहीत त्या प्रत्यक्ष पाहण्यानंच दृढपणानं ठसत असतात. महादेव, गणपती हे सकाळ संध्याकाळ नित्य नियमानं संध्या करायचे. त्यांचं पाहून अप्पालाही मुंज लवकर व्हावी आणि आपणही अशीच संध्या करावी असं वाटे. तो सर्व संध्याविधी लक्षपूर्वक पाहत असे. त्यामुळं मुंजीपूर्वीच त्याला बहुतेक संध्या पाठ झाली होती. आप्पा घरातील मंडळींबरोबर अधूनमधून गावात देवदर्शनाला जायचा. जवळच असलेल्या श्री विश्वेश्वराच्या देवळात वरचेवर जाणं होय. त्यामुळं तो देव अगदी घरच्यासारखा लाडका झाला होता. देवदर्शनाला गेल्यावर शंकराच्या ऐकलेल्या कथा, गोष्टी आप्पाला आठवत आणि भक्तिभावना उचंबळून येऊन तो शंकराचं दर्शन घेई. शंकराच्या थोर भक्ताप्रमाणे आपणही शंकराचा भक्त व्हावं असं त्यावेळी त्याला फार वाटायचं. शंकराला बेलच प्रिय का? तांबडं फूल का चालत नाही? गणपतीला दुर्वा घालायच्या त्या का? वगैरे शंका त्यानं आपल्या वडील मंडळींना विचाराव्या, परंतु त्याला सर्वच प्रश्नांची समाधानकारक उत्तरं मिळत असत असं नाही. आज एवढंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. विनंती तुम्हा सद्गुरु स्वामी राया, करोनी कृपा नीरसी मोहमाया. सदा वृत्ती हे आत्मरूपी रहाया, तथास्तु म्हणोनी करा शुद्ध काया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.